नमस्कार मित्रांनो, मी आज यूट्यूबवर माझ्या पहिल्या कथेचा पहिला भाग लिहित आहे. कथेचं नाव आहे हळुवार बहरेल प्रीत ही आपली, भाग एक. आज अचानक त्याच्या घरात खळबळ उडाली. आज त्याचं लग्न होतं आणि लग्नाच्या दिवशी तो अचानक गायब झाला होता. कोणाला काहीच माहीत नव्हतं की तो कुठे गेला आहे ते. सगळेजण मात्र त्याला शोधण्यासाठी इकडे तिकडे फिरत होते. प्रकाशरावांनी पूर्ण पोलीस फोर्स त्याला शोधण्यासाठी लावली होती. एवढ्या मोठ्या कंपनीच्या मालकाचा मुलगा लग्नाच्या दिवशी घरातून निघून गेला तर मी सगळ्यांना काय उत्तर देऊ? तो का गेला, कुठे गेला, कोणासोबत गेला? एवढ्या मोठ्या बिझनेसमनच्या मुलाचं लग्न आहे म्हटल्यावरती मीडिया तर होतीच, पण त्यांनी त्यांना काहीही माहिती न होऊ देता पोलिसांना कामाला लावलं होतं. रमाबाईंच्या मात्र तळपायाची आग मस्तकात गेली होती. कारण तो अगोदरच या लग्नाला तयार नव्हता. तरीही तिने जबरदस्ती त्याला या लग्नासाठी तयार केलं होतं. तो नाखुशीने या लग्नाला तयारही झाला होता. पण अचानक असं काय घडलं की तो हे लग्न सोडून निघून गेला? थोड्या वेळापूर्वी. पिहू, जा तुझ्या भावाला खाली घेऊन ये. पिहूची आई पिहूला सांगत होती. आई, येईल गं दादा. तुला का इतकी घाई झाली आहे? अजून खूप अवकाश आहे लग्नाला. पिहू. हो, माहीत आहे मला, अवकाश आहे अजून लग्नाला. पण तरीही लग्नाच्या आधी काही विधी करायच्या असतात, त्यासाठी बोलवून आण त्याला. त्या पुन्हा बोलल्या आणि जी पिहू तिच्या मैत्रिणींशी गप्पा मारत होती तिथूनच बोलली. बरं ठीक आहे, जाते मी, आणते बोलवून दादाला. असं म्हणत ती स्टेअर्सवरून वरती गेली. तिने दरवाजावर नॉक केलं पण आतून काहीच रिस्पॉन्स आला नाही. म्हणून तिने दरवाजा ढकलून पाहिलं तर दरवाजा उघडला गेला. दादा, काय झालं? तू अजून तयार झाला नाहीस का? पिहू. हो, होतो तयार. अजून वेळ आहे लग्नाला. तो नाखुशीने बोलला. दादा, तू या लग्नाला मनापासून तयार आहेस ना? पिहूने परत त्याला प्रश्न केला. पिहू बाळा, नको ना आज इतके प्रश्न विचारू. तो बोलला आणि पिहूच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. दादा, तुला माहिती आहे, जेव्हा तू मला बाळा म्हणतोस तेव्हा मला तिची खूप आठवण येते. पिहू. हम्म, आणि मलाही. बरं तू खाली जा, मी येतो आवरून खाली. तो बोलला आणि पिहू खाली निघून आली. वर्तमान. पण बराच वेळ झाला तो खाली आला नाही म्हणून रमाबाई स्वतः त्याला बोलवायला त्याच्या रूममध्ये गेल्या. पण तो तिकडे नव्हता. त्याने त्याचा मोबाईल रूममध्ये ठेवला होता. त्यांनी रूममध्ये पाहिलं पण तो कुठेच दिसला नाही. त्यांनी प्रकाशरावांना सांगितलं तसं त्यांनीही त्याची सगळीकडे शोधाशोध केली पण तो कुठेच सापडला नाही. पिहू, मला सांग, थोड्या वेळापूर्वी तू त्याला बोलवायला त्याच्या रूममध्ये गेली होतीस तेव्हा तो रूममध्ये होता ना? रमाबाई.
हो. का? काय झालं? पिहू. तो आता त्याच्या रूममध्ये नाहीये आणि आम्ही घरात सगळीकडे त्याला शोधलं पण तो कुठेच नाहीये. तुला सांगून गेला आहे का की तो कुठे जातोय ते? रमाबाईंनी पिहूला थोडं दटावूनच विचारलं. नाही, दादा मला काहीच बोलला नाही. तो मला म्हणाला की मी येतो थोड्या वेळात आवरून खाली. पिहू. इकडे मात्र प्रकाशरावांनी सगळी पोलीस फोर्स त्याला शोधण्यासाठी लावली होती. जितक्या लवकर त्याला शोधता येईल तितक्या लवकर त्यांनी त्याला शोधायला सांगितलं होतं. कोणीतरी वाचवा, प्लीज हेल्प मी. ती गाडीच्या विंडोवर स्वतःचे हात आपटत कोणालातरी मदतीसाठी बोलवत होती. ए गप्प, इथे तुला मदतीसाठी कोणीही धावून येणार नाही. आता तू आमच्या ताब्यात आहेस आणि तू आमच्या ताब्यातून नाही सुटू शकत. भारदस्त शरीरयष्टी, मोठी दाढी, लाल झालेले डोळे, चेहऱ्यावरून ते गुंड वाटत होते. तुम्ही मला कुठे घेऊन जाताय? तिने हुंदके देत विचारलं. अशा ठिकाणी जिथे पक्ष्यांची नजरसुद्धा पोहोचू शकत नाही. ते गुंड बोलले आणि इकडे तिचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. पण मी तुमचं काय बिघडवलंय? तुम्ही माझ्या मागे का लागलाय? तू आमचं काहीच बिघडवलेलं नाहीस, पण तुझ्यासारख्या मुली आम्हाला खूप आवडतात. त्यातला एकजण बोलला. म्हणजे? म्हणजे तुला कळलं नाही का आम्हाला काय म्हणायचं आहे ते? ते गुंड परत बोलले आणि आता मात्र तिला दरदरून घाम येऊ लागला होता. या सगळ्या झटापटीत तिचे लांबसडक केस पूर्ण विस्कटले होते. तिच्या त्या गोऱ्या रंगाच्या चेहऱ्यावरून बांधलेले केस सुटून गळ्याभोवती घामाने चिकटले होते. रडून रडून डोळे सुजल्यासारखे वाटत होते. आता मात्र तिला कसाबसा तिचा जीव वाचवायचा होता म्हणून ती हाताला बांधलेली दोरी सोडवण्याचा प्रयत्न करत होती. अधूनमधून ती बाहेर कोणीतरी मदतीसाठी दिसतंय का ते पाहत होती. तिला समोरून एक मोठी गाडी येताना दिसली तसं तिने पुन्हा काचेवर जोरजोरात हात मारून मदतीसाठी ओरडू लागली. तिला असं ओरडताना बघून त्या गुंडांना चेव चढला आणि त्यांनी तिच्या गळ्यातील ओढणी काढून बाहेर फेकून दिली. त्यातल्या एकजणाने तिला स्वतःकडे खेचलं तसं ती त्याच्यावर जाऊन आदळली. तो तिच्यावरती जबरदस्ती करू लागला. तिने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला पण तिला खूप दुखापत झाली आणि ती विव्हळू लागली. बघता बघता गाडी जंगलाच्या दिशेने जाऊ लागली जिथे थोडाफार उजेड दिसत होता. तोही आता दिसेनासा झाला आणि तिला तिच्या काळजाचा ठोका चुकल्यासारखा वाटला. तिला सुरुवातीपासूनच अंधाराची खूप भीती वाटायची आणि आता तर ती अशा ठिकाणी येऊन पोहोचली होती जिथे प्रकाशाचा एक झोतदेखील नाही. तुम्ही सोडा ना मला. मला अंधाराची खूप भीती वाटते आणि मला असं घेऊन जाऊन तुम्हाला काय मिळणार आहे? मी खूप गरीब घरातली मुलगी आहे. माझ्या बाबांना जर हे कळलं तर ते मला जिवंत सोडणार नाहीत. ती काकुळतीला येऊन बोलू लागली पण तिच्या बोलण्याचा त्यांच्यावर काहीच परिणाम झाला नाही. ते एकमेकांकडे बघून कुत्सित हसू लागले.
ए मागे बघ, मला वाटतंय कोणीतरी आपला पाठलाग करतंय. त्यातला एकजण बोलला आणि सगळेजण मागे बघू लागले. ही गाडी नक्कीच आपला पाठलाग करत असणार कारण या रस्त्याला एकही गाडी येत नाही म्हणजे त्या गाडीतल्या व्यक्तीने या मुलीला नक्कीच बघितलं असणार. एकजण बोलला. बघता बघता त्या गाडीने ह्यांच्या गाडीला ओव्हरटेक केलं आणि ती गाडी जागीच थांबली. ए कोण आहे बघा रे. त्यातला एकजण सगळ्यांना म्हणाला. बाकीचे गाडीतून खाली उतरून बघू लागले. त्यांनी त्या गाडीजवळ जाऊन पाहण्याचा प्रयत्न केला तसं गाडीचा दरवाजा उघडला गेला आणि त्यातल्या एका गुंडाच्या तोंडावर जोरदार पंच बसला. तुझी हिंमत कशी झाली आमच्या माणसाला हात लावायची? त्यातले दोनजण गाडीकडे धावत येत बोलले. त्याने त्या दोघांच्या गळ्यांना पकडून झाडावर आदळले तसे ते दोघेही बेशुद्ध पडले. तो गाडीकडे चालत आला आणि त्याने गाडीचा दरवाजा उघडला. त्याने तिला गाडीतून बाहेर काढलं आणि तिचे हात सोडवले. पाठीमागून अचानक त्याच्यावर हल्ला होताना बघून ती जोरात किंचाळली आणि तो मागे वळला. त्याने त्या गुंडांची लाथाबुक्क्यांनी धुलाई केली. त्या गुंडांच्या नाकातोंडातून रक्त येऊ लागलं. आपण ह्याच्यासमोर टिकू शकत नाही असं समजून तो गुंड तिथून पळून गेला. Thank you, तुम्ही मला वाचवलं त्याबद्दल नाहीतर त्या गुंडांनी माझ्यासोबत काय केलं असतं काय माहीत. तुला खूप लागलंय, तुला डॉक्टरकडे जायला हवं. नाही, तुम्ही मला घरी सोडू शकता का? हो, चल गाडीत बस, सोडतो. ती गाडीत बसली आणि गाडी पुन्हा पुण्याकडे यायला वळली. तिला तिच्या वेदना विसरून किंचितसा का होईना पण आनंद झाला.